क्रेटा कारचालकाने एका ॲक्सेस स्कूटीला दिलेल्या जोरदार धडकेत पती-पत्नी दोघांचाही मृत्यू झाला, तर पाच वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली आहे. उरण रेल्वे स्थानकासमोर असलेल्या प्रवेशद्वाराला लागूनच असलेल्या रस्त्यावर शनिवारी रात्री हा भीषण अपघात घडला. या प्रकरणातील वाहन चालकाने रेल्वे पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण, शिवीगाळ करून घटनास्थळावरून पोबारा केला. शनिवारी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या एका क्रेटा कारने स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेत स्कूटीवर असलेले पवित्र बराल वय वर्ष चाळीस, त्यांची पत्नी रश्मिता बराल वय वर्ष चौतीस आणि पाच वर्षीय मुलगी परी असे तिघेही गंभीररित्या जखमी झाले. जखमी पती पवित्र बराल यांचे येथील शासकीय इंदिरा गांधी रुग्णालयात तर पत्नी रश्मिता बराल यांचे एम जी एम हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. गंभीर अवस्थेत जखमी असलेल्या पाच वर्षीय परीला ठिकाणी बऱ्याच ठिकाणी फ्रॅक्चर झाले आहे. बेलापूर येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये तिच्यावर उपचार सुरू आहेत.